सरकार आहे बरं.
आता उगाच.
सर, मला काय सांगणार, आज तुम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे. उद्या आपल्याकडे मनोज जरांगे पाटलांच्या उपस्थितीत रॅली निघणार आहे. कशी तयारी आहे, परवानगी भेटली का?
उद्या मनोजदादा जरांगे पाटील यांची मराठा आरक्षण जागृती संदर्भात महाशांतता रॅलीचे आयोजन यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत आणि त्याचकरता आज जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी साहेब यांनी आज या संदर्भात नियोजन कसे झाले व काय करणार अशी या बैठकी गेल्या दोन दिवसापासून डी वाय एस पी कार्यालय येथे सर्व शहरातील जे इन्चार्ज आहे यांच्या उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर आमचे मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा समाज यांच्या समन्वयक जे यांची संगनमताने बैठक झाली. या बैठकीनंतर अंतिम बैठक आज पोलीस अधीक्षकांनी घेतली. या शांतता रॅली दरम्यान विद्युत यंत्रणा असेल, शैक्षणिक यंत्रणा असेल, वेगवेगळ्या ज्या संबंधित विभागाच्या परवानग्या असेल त्या घेण्याबद्दल कशा काय करता येईल त्या सूचना त्यांनी दिल्या. त्यांच्या काही सूचना आम्ही ऐकल्या आणि आमच्याही काही अडचणी होत्या त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या आणि त्या अडचणी दूर करण्यासाठी त्यांनी तसं ठोस आश्वासन दिलं. आणि आम्ही आज जे जी रॅली काढत आहोत, महाराष्ट्रभर जे कार्यक्रम होत आहे शांततेनं होत आहे आणि आजही उद्याही जालन्यामध्ये जालन्यामध्ये होम ग्राउंड आहे, यापेक्षाही शांततेनं आणि विशाल असा कार्यक्रम जालन्यामध्ये सर्वांच्या सहकार्यानं मनोजदादा जरांगे पाटील यांचा कार्यक्रम होणार आहे.
बैठकीला पोलिसांनी परवानगी दिली.
अं, मला सांगा,
पोलिसांनी परवानगी पोलिसांना परवानगी देण्यासाठी आम्ही गेल्या चार पाच दिवस आधीच पत्र दिलेलं आहे, त्यांची परवानगी आज मिळणार आहे असं त्यांनी तोंडी आश्वासन दिलं.
रूट मार्गावरती अं, न- अनेक शाळा आहे, शाळा शाळा आहे, महाविद्यालय, लहान लेकरं जातात. मात्र तो म- असं माग- मागणी केली का शाळेला सुट्टी द्या किंवा बदल करण्यात यावा?
पोलिसांची किंवा सर्व समाज बांधवांची, व्यापाऱ्यांची तारांबळ होऊ नये म्हणून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही तात्काळ आता भेटून त्यांना विनंतीचं पत्र देणार आहे आणि आम्हालाही असा विश्वास आहे की तेही शाळेला सुट्टी देण्याकरता सकारात्मक राहतील आणि याआधी बीडमध्ये सुद्धा सर्व शाळेला सुट्टी दिलेली आहे.
काय नाव आपलं?
त्याला घ्यायच सांगा. हो, सांगतो सर. पाठवून द्या. काय असतो, आम्हाला पण माहिती असते की हेच आहे अधिकृत, कोणी अधिकृत येता कामा नये मध्ये.
कलेक्टर साहेबांना
प्रेस नोट त्याची शेअर करू. तुम्ही पण ते सांगा ना तुमच्या ग्रुप्सवर.
नाही, आम्ही प्रत्येक ग्रुपमध्ये किंवा याच्यामध्ये आपण ते टाकू.
हा, कारण जो लोक येत आहे त्यांना अगोदर माहिती भेटेल.
हो.
जो अपना आपने ट्रैफिक रूट जो चेंज किया है वो इनसे शेअर कर दो ना.
हो.
ये सगळे त्याचे स्वयंसेवक ग्रुप वगैरह सर्क्युलेट केले की गावा मॅप किया क्या त्या एक मॅप करून घ्यायचं यार.
हा, सगळीकडे पोहोचेल. मॅप तयार केला का आपण त्याचा? नाही करले
मॅप केला की तो इझी इझी टू अंडरस्टँड होऊन जाईल.
मॅप टाक ना. हा, त्यांना
चालेल, बाकी काय विषय?
ओके. ते पहिला जगातला व्यक्ती असा आहे की ज्यांना आम्ही अं, आजारी पाडतो, दुरुस्त करतो, परत फील्डमध्ये कमजोर आहे, त्याच्यामुळे थोडंसं आणखी.
लंगडा कोण लागला? पायाला कोणी त्याला मारायला लागला.
लंगडा कोण लागले? पायाला कुठे गेला मारा लागला कधी? त्या दिवशी ते यायला गेलो होतो गुवाहाटीला. हो. कर्मचारी.
चला ना, वर जाऊ ना, वर थांबू.
थांबा ना.
बरोबर.